शरदचंद्रजी पवार साहेब. आज मी असेल, कैलास असेल, दादा या व्यासपीठावरून सांगतोय की या जनतेच्या पुढे आपण आशीर्वाद दिला पाहिजे आणि तुम्ही लढ म्हणलं पाहिजे, आम्ही लढायला तयार आहोत. आज सांगत असताना एवढं सांगेल दादा की इथली जनता एवढीच या मंडपात आहे तेवढीच त्याच्या बाहेर आहे आणि युवकांचं तुम्ही प्रेरणास्थान आहे. दादा, काल पाऊस पडला, या पावसामध्येही युवकांनी 3:30 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत या मंडपात काम केलेले आहे. ही कधी तुमच्यासाठी अहोरात्र प्रेम करणार आहेत. दादा, मी उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाववाल्यांना वेगळं काही सांगायचं नाही, का की या व्यासपीठावर तुम्ही अनेकदा इथून तुम्ही संबोधित केलेला आहे, या व्यासपीठावर तुम्ही बोललेला आहे. मी घर वापसी झालेली आहे, कुठेही गेलो नव्हतो दादा, तुम्हाला सोडून आणि कुठेही जाणार नाही याची गवाही या व्यासपीठावरून घेतोय. आज सांगत असताना एवढंच सांगेल की बापूसाहेब देशमुख गोरठेकर गेल्यानंतर की आमच्या दोघांना किंवा आमच्या गोरठेकर परिवारांना वाटलं की वडिलांच्या डोक्यावरून छत्रछाया गेली, त्यावेळेस आम्हाला वाटत होतं की आमचं काय होईल, आम्हाला कोण बघेल की नाही, राजकारणात आम्ही टिकल की नाही, ही भूमिका आमच्या सर्वांची होती. पण एक इथली पूर्ण बसलेली मायबाप जनता एक हात गेल्यानंतर अनेक हात या कैलास गोरठेकर आणि शिरीष गोरठेकरांवर ठेवला, म्हणूनच आम्ही इथं टिकून आहोत. आज दादा सांगत असताना अनेक गोष्टी आहेत की तुम्हाला माहिती आहे की बापूसाहेबांचा स्वभाव आणि बापूसाहेबांची शैली काम करण्याची ही तुमच्या काळातच तुमच्या प्रेरणेने झालेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच या विधानसभेमध्ये पाठवणारी इथली जनता मायबाप आहे. म्हणून 5 वर्षाच्या कालावधीमध्ये बापूसाहेबांनी जे काही कार्य केलं असेल ते तुमच्या साक्षीने गेलं, तुमच्या आशीर्वादाने केलं आणि या विधानसभेमध्ये 5 वर्षे करण्याची संधी बापूसाहेबांना दिली. त्याच्यानंतर सत्ता आली नाही साहेब, पण एक सत्ता कधी आली नसली तरी स्वराज्य संस्था या सगळ्या गोरठेकरांच्या ताब्यात आजही आहेत, उद्याही राहतात, याची गवाही मी तुम्हाला या प्रसंगी सांगतोय. कारण की इथली जनता निश्चितप्रमाणे माहित आहे की कधी आमच्या पाठीहून हात फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मी या प्रसंगी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आणि आमचा प्रवेश अनेक गोष्टी या प्रसंगी सांगा वाटतं दादा. आज या निमित्तानं काही तुम्हाला मी सांगू की नाही असा प्रश्न पडला होता, पण एक जनतेतल्या मनातल्या प्रत्येक भावना ही तुमच्यापर्यंत कळाल्याशिवाय मलाही कुठंतरी अस्वस्थ होणार आहे. दादा, आपण येत असताना रेल्वे गेट पडलं होतं, रेल्वेचा ब्रिज लागलेला, रेल्वे फाटक लागलेला आहे. असे उमरीमध्ये 2 रेल्वे ब्रिज आहेत आणि धर्माबादमध्ये 2 ब्रिज, 2 हे आहेत फाटक. तिथं आपल्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या उड्डाण पुलाची मागणी आमच्या उमरीवासियांच्या आणि धर्माबादवासियांची सातत्यानं मागणी आहे. आज सांगत असताना अप्पर पेनगंगेचं कॅनलचं काम ज्यावेळेस जलसंपदा मंत्री आपण होतो त्यावेळेस बापूसाहेबांच्या एका शब्दावर आणि एका याच्यावर तुम्ही इथं अप्पर पेनगंगेच्या पाण्याचं कॅनलचं काम पूर्ण झालं नाही. दादा, तुम्ही जेवढं उद्घाटन केलं तिथपर्यंतच पाणी आहे. माझी विनंती आहे की दादा, आमचं वडिलांचं स्वप्न होतं की अप्पर पेनगंगेचं कॅनलचं काम हे लास्टच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे आणि लास्टच्या टोकापर्यंत पाणी जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत आमचा शेतकरी सुजलाम सुफलाम होणार नाही. दादा, काही भागात अप्पर पेनगंगेचं पाणी पोहोचलं, पण काही साधारण 11 गावात, गोरटा सर्कलमध्ये 11 गावात बापूसाहेबांचं स्वप्न होतं की वाघाळामध्ये डॅम केला पाहिजे, तलाव केलं पाहिजे आणि त्या तलावामधून या 11 गावाला सिंचनाची सोय लिफ्ट इरिगेशन झाली पाहिजे. साताऱ्याचं पाणी पुण्याला भेटू शकतंय तर वाघाळ्यातलं पाणी इथल्या 11 गावाला भेटू शकते, याच्या साक्षीदार तुम्ही आहोत. दादा, तुमच्यावर विश्वास ठेवणारी इथली जनता आहे आणि हे काम करू शकता तर आदरणीय अजितदादासारखा माणूस कोणीच नाहीये. कारण की विश्वास जे काही दरवाजे आहेत 28 ऑक्टोबरला बंद होतात, त्या 28 ऑक्टोबर पर्यंत आमच्या याच्यात जेवढं काही बाबळी बंधारात थांबतंय त्याच्यापैकी 1 मार्चला 6.2 TMC पाणी आम्हाला पुन्हा तेलंगणामध्ये सोडावं लागतंय. म्हणून याच्यावर कुठेतरी आपण निर्णय घेतला पाहिजे दादा. त्याच्यात एवढी मोठी हे आहे की बाबळी बंधारामध्ये जाणारा बॅकवॉटरचा पैसा आणखीन आमच्या शेतकऱ्यांना भेटला नाही. ते रक्कम साधारण 1 कोटी 188 कोटी रुपये एवढी मंजूर झालेली आहे आणि ती मंजूर सचिवालयाच्या स्तरावर आहे. दादा, तुम्ही जर एक फोन लावला तर त्या शेतकऱ्यांचे खात्यात पैसे उद्या पडल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्या शेतकऱ्यांना हे आहे. दादा, तुमच्यावर खूप मोठा विश्वास आहे दादा, आणि हे तुम्ही काम करणारे नेते आहात, इथल्या प्रत्येक जनतेला माहित आहे. तुम्ही टाइम दिलं त्या टाइमच्या अगोदर इथल्या माणसाला माहित आहे की दादाने 10चा टाइम दिला तर आपल्याला 9:30 वाजता जाऊन बसावं लागतात. दादा 10ला म्हणजे 10ला स्टेजवर चढतात, हे इथल्या प्रत्येक जनतेला माहित आहे. दादा, स्वर्गीय RR पाटलांचं नाव घ्यावं वाटते, कारण की स्वर्गीय RR Patil म्हणले की इथल्या प्रत्येक माणसांना आठवत आहे. स्वर्गीय धर्माबादमध्ये विनायकराव कुलकर्णी साहेबांचं नाव घ्यावं लागते, आज आपल्यात नाहीयेत, पण एक धर्माबादचं स्वप्न विनायकराव कुलकर्णी साहेबांना बघलेलं आहे. आज तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी वैभवजी कुलकर्णी साहेब आपल्या साक्षीनं आज प्रवेश घेतलेला आहे दादा, आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आज धर्माबादमध्ये चांगली वाटचाल चालत आहे. आज आपले चिखलीकर साहेब आमदार आहेत सर आपल्या पक्षाचे. आज एकच नांदेड प्रताप पाटील चिखलीकर साहेब निवडून आले, पण या चिखलीकर साहेबांनी पूर्ण नांदेड जिल्हा हादरून काढला आणि नाही त्याला या पक्ष प्रवेशात सगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे सर. दादा, एकच सांगतो की चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना नांदेड जिल्ह्यामधल्या संस्था जे लागणारे आहेत, युतीमध्ये तुम्ही जर सांगत असलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही सांगा, पूर्ण संस्था नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, मार्केट कमिटी आपल्या ताब्यातच आहे. संस्था निवडून आणायची जबाबदारी आता आमची लागलेली आहे. दादा, सगळ्या साक्षीने सांगतोय की ज्यावेळेस आमरीमध्ये तिसरा टर्म झाला बापूसाहेब देशमुख गोरठेकर असताना, ती वेळेस इथल्या जनतेंनी, इथल्या नागरिकांनी, इथल्या मतदारांनी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांवर विश्वास ठेवून 17 पैकी 17 नगरसेवक 3 वेळेस निवडून द्यायचा विक्रमी या जनतेनं केलेला आहे. म्हणून आपल्याला विनंती करण्यात येते की दादा, येणाऱ्या काळात मी विश्वास देतो या जनतेच्या या आशीर्वादाने की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार, त्याच्यात कधी दुमत इथल्या मतदारामध्ये येणार नाही. कारण की तुम्ही आलं, आज आमचा विश्वास एवढा मोठा वाढला की इथल्या प्रत्येक नागरिकामध्ये आणि युवकामध्ये एवढा जल्लोष आहे. दादा, रात्रभर पाऊस पडून बी इथले युवक झोपले नाहीत, कारण की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या आम्ही प्रेरणा घेऊन चालतोय ते अजितदादा यायलेत, म्हणून 8 दिवसापासून सतत काम करणारे इथले प्रत्येक माणसं आहेत. दादा, या आलेल्या माता भगिनीने तुमच्याकडे बघून आलेले आहेत, कारण की विश्वास आहे की तुमचे पैसे नेहमीच पडत आहेत, म्हणून दिवाळी साजरी आमची झालेली आहे. म्हणून लाडकी बहीण योजना तुम्ही काढली आणि या लाडक्या बहिणीच्या योजनामुळेच आज इथं महिला तुम्हाला बघण्यासाठी आले, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले दादा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जे काही पक्षाचे आदेश देशाल ते आम्ही बांधिलकी राहू आणि गोरठेकर परिवारावर प्रेम करणारे असंख्य संख्याचे कार्यकर्ते आज तुमच्यामुळे आज आशीर्वाद देण्यासाठी आम्हा दोघांवर आलेला आहे. दादा, या निमित्ताने एवढं सांगेल की राहिलेले प्रश्न बापू बघलेलं आहे की अप्पर पेनगंगेचा असेल, बाबळी बंधाराचा असेल, ते पूर्वस्तात जावं ही विनंती करण्यासाठी मी उभा टाकलेला आहोत. आणि खात्री आहे दादा, तुमच्याच काळात अप्पर पेन या कालव्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं होतं. कारण की मला आठवत आहे की माझ्या वडिलांनी ज्यावेळेस बघलं होतं, करकेलीला तुम्ही उद्घाटनाला आलतं, त्यावेळेस गोविंदराव पाटील करकिलीकर असतील, सगळेजण असतील, त्यावेळेस तुमच्या साक्षीनं तिथं झालेलं आहे. आजच्या धर्माबादच्या नायगावच्या टोकापर्यंत पाणी गेलं पाहिजे ही भूमिका आमच्या सर्वांची आहे दादा. म्हणूनच आज तुम्हाला विनंती करण्यासाठी आज पक्षप्रवेश आहे, पण एक सांगू नाही वाटलं, पण एक राहिलं नाही मनात, वाटलं नाही, पण एक जनतेचा जे मनात आहे ते तुमच्या पुढे मांडल्याशिवाय या जनतेलाही समाधान झोप येणार नाही दादा. म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेल की तुम्ही गोरठेकर घराण्यावर राहावं हीच विनंती करण्यासाठी इथं मी उभा टाकलेला आहो. या गोरठेकर घराण्यावर जे तुम्ही विश्वास ठेवला आणि जनतेने जे विश्वास ठेवला याचा कायम आम्ही दोघं, कैलास गोरठेकर असेल किंवा मी असेल, आमचे भाऊसाहेब देशमुख गोरठेकर असतील, या सर्वांना साक्षीनं सांगतोय की या मायबाप जनतेला आम्ही कधी विसरू शकणार नाही. बाबासाहेब नंतर बापूसाहेब आणि बापूसाहेबानंतर मी, ही तिसरी पिढी तुम्ही जपणारी माणसं, या जपणाऱ्या माणसाला कधी विसरू शकणार नाही, एवढंच सांगतो या निमित्ताने आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उजव्या साईडची स्क्रीन बंद आहे, ती स्क्रीन चालू करा उजव्या साईडची. दादा, आता निश्चितपणानं आता प्रस्तावित शिरीष भाऊनी केलेला आहे. यानंतर मी माजी सभापती राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस भाऊसाहेबजी देशमुख गोरठेकर यांना अशी विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला कल्पना आहे.